25,000च्या SIPचे 5 कोटी 96 लाख, 8 कोटी किंवा 11 कोटी 90 लाख एवढी रक्कम भविष्यामध्ये होऊ शकेल का, जर निफ्टीने 15%, 17%, 19% म्हणजे आपल्या शेअर बाजाराने एवढे रिटर्न दिले तर असं शक्य आहे. याची काही वॉरंटी गॅरंटी नाही, पण मी असं का म्हटलं किंवा असे मिळू शकतील का, शक्यता आहे का? काही दिवसांपूर्वी झी बिझनेसवरती एक शो सुरू होता, अनिल सिंघवी विथ अतुल सुरी. त्यांनी अतिशय छान ॲनालिसिस करून सांगितलं की आजपासून 23 वर्षांनी म्हणजे 2047मध्ये निफ्टी 6 लाख राहू शकतो, जर कधी 15% रिटर्न बाजाराने दिले. 17% जर रिटर्न दिले तर तो 8 लाखाच्या पुढे जाईल आणि जर 19% रिटर्न दिले तर तो जवळजवळ 13 लाखाच्या आसपास जाईल. पण याच्या मागे काय आधार आहे आणि काय ॲनालिसिस आहे आणि असं का म्हटलं गेलेलं आहे की असं मिळू शकतात का, याच्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की बघा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.